लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. ऐतिहासिक अमृत भारत एक्सप्रेस ट्रेनचे नवापूर स्टेशनवर उद्घाटन. नवापूर रेल्वे स्थानकाच्या इतिहासात सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस सुवर्ण अक्षरांनी नोंदवला गेला. अत्यंत बहुप्रतीक्षित असलेली अमृत भारत ट्रेन, ट्रेन क्रमांक शून्य नऊ शून्य दोन एक नवापूर स्टेशनवर आज थाटामाटात सुरू करण्यात आली. या नव्या गाडीला हिरवी झेंडी दाखवून तिचे उद्घाटन करण्यात आले. ही नवीन रेल्वे सेवा उधना येथून ब्रह्मापूर रेल्वे स्टेशन पर्यंत चालवली जाणार आहे. रेल्वे प्रशासनाने आयोजित केलेल्या महत्त्वाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी नवापूर रेल्वे स्थानकावर भव्य दिव्य सजावट करण्यात आली. तसेच वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी देशभक्तीपर गाणी गाऊन मान्यवरांचे उत्साहात स्वागत केले. प्रमुख अतिथी आणि उद्घाटन समारंभ. या उद्घाटन सोहळ्याला आमदार शिरीषकुमार नाईक विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम आमदार शिरीषकुमार नाईक यांनी दीप प्रज्वलित केला व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्याच शुभ हस्ते दुपारी दोन वाजता नवापूर स्टेशनवर या गाडीला हिरवा सिग्नल दाखवण्यात आला. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी नवापूर आणि परिसरातील नागरिक तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व पक्षाचे माजी माननीय जिल्हा परिषद सदस्य नंदुरबार, माननीय पंचायत समिती सदस्य नवापूर तालुका, जिल्हा आदिवासी सेलचे पदाधिकारी सदस्य, आजी माजी माननीय सरपंच, उपसरपंच सदस्य, माजी माननीय नगराध्यक्षा, माननीय न- उपनगराध्यक्ष, माननीय गटनेते, माननीय नगरसेवक, नगरसेविका, नवापूर तालुका शहर तसेच शहर अल्पसंख्याक सेलचे सर्व पदाधिकारी, माननीय सरपंच सेवा दल, नवापूर तालुका युथ, जिल्हा व तालुका कमिटीचे सर्व माननीय सदस्य, माननीय पदाधिकारी आणि तालुक्यातील ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेल्वे प्रशासनाने या कार्यक्रमासाठी नवापूर तालुक्यातील पक्षाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विशेष निमंत्रण दिले होते. हा सोहळा शांततेत आणि यशस्वी करण्यासाठी रेल्वे सुरक्षा दल, आरपीएफ आणि नवापूर पोलीस ठाणे कर्मचारी यांनी संयुक्त विद्यमाने चोख बंदोबस्त ठेवला होता. अमृत भारत एक्सप्रेस ट्रेनमुळे नवापूर आणि परिसरातील नागरिकांच्या रेल्वे प्रवासाच्या गरजा पूर्ण होण्यास मदत मिळणार असून या नवीन सेवेमुळे प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. प्रवाशाच्या दृष्टीने हा नवापूरकरांना मिळालेला मोठा दिलासा आहे.